हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bimbo. बिंबोचा मराठीत अर्थ आकर्षक, मोहक परंतु बिनडोक तरुणी, आकर्षक परंतु निर्विवाद किंवा लबाडी युवती किंवा मूर्ख व्यक्ती होत आहे. बिंबोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't want you to look like a bimbo. दुसरा वाक्य आहे, She is a blonde bimbo girl in the fantasy world. तिसरा वाक्य आहे, She is not a bimbo, she is a doctor actually. चौथा वाक्य आहे, Do you think if I bleach my hair I will look like a bimbo?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.